shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस मे, वार ravivar आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. या वैशाख महिन्यातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केलं जातं. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा व्यक्तीला प्राप्त होतो. व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी आईने व्रत केलं तर त्या व्रताचा फायदा आपल्या मुलाबाळांना होत असतो. या व्रताने मुलांचे कल्याण देखील होत असतं. त्याचबरोबर या दिवशी हे व्रत संपूर्ण दिवस केलं जातं आणि संध्याकाळी चंद्र निघाल्यानंतर चंद्राची पूजा केली जाते, चंद्राला अर्घ दिलं जातं आणि यानंतर चंद्र वळून हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तरच या व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये श्री गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं. श्री गणेशाची आराधना केल्यानंतरनं कोणत्याही कार्यात आपल्याला अडथळा येत नाही. संकष्टी चतुर्थीचं व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व दुःख हे दूर होतात. श्री गणेशाच्या आशीर्वादाने भक्ताच्या मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यात अनेक अडचणींवर मात करता येते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कामात यश मिळते, त्याचबरोबर जीवनात समृद्धीसुद्धा येत असते आणि त्यामुळेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या या चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपलं शरीर हे शुद्धीकरण होतं आणि आपण जे व्रत करणार आहेत, जे उपाय उपासना करणार आहात बाप्पांच्या, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आपली अपूर्ण असणारी इच्छा हे देखील पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला कुठले दोष लागले असेल, काही अडचणी असेल, आपल्या मागे काही संकट असेल तर ते देखील दूर होतात आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. तर असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा.
तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट दुःख हे नष्ट करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर आपल्याला पैशांची तंगी असेल किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असेल तर ती दूर करून सुख समृद्धी कामना आपल्याला प्राप्त करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच प्रत्येक चतुर्थीला करू शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये रूढी परंपरा आहेत, यासोबतच श्रद्धेलाही तितकंच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपण जेव्हा काही विशेष उपाय, सेवा, उपासना करत असतो त्यावेळी आपली श्रद्धा असणे हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या मनात जेव्हा श्रद्धा आणि निष्ठा असते आणि जेव्हा आपण उपाय करतो त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढत असते, संपत्ती त्याचबरोबर नातेसंबंध जे आहे तर ती चांगली होतात. त्याचबरोबर आयुष्यामध्ये यश, पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी तुम्हाला या उपायांचा फायदा जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहेत. ही वस्तू टाकल्याने आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. आयुष्यामध्ये अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यापासून दूर राहतात आणि आपलं भाग्य जे आहे तर ते उजळू शकतं आणि यामुळे आपल्या आयुष्यातून दरिद्री ही कायमची निघून जाईल. तर तुम्हाला या चतुर्थी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्या अंथरुणामध्ये बसूनच आपले दोन्ही हात आपल्यासमोर असे धरायचे आहेत आणि नंतर या हातांकडे या हातांकडे बघून तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि नमस्कार तुम्हाला करायचा आहे. आणि हे जे दोन आहेत हात आहे तर हे तळहात आपल्या डोळ्यांवरती लावायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला अंघोळ करायला जायचं आहे. अंघोळ करायला जाताना तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या दिवशी तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर तुम्हाला पंचगव्य टाकून हे स्नान करायचं आहे. चतुर्थीला जर आपण पंचगव्य टाकून जर स्नान केलं तर आपल्याला जर कुणी दोष लावलेले असेल, काही नकारात्मकता असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, पैसा टिकत नसेल, जीवनात सुख शांती समृद्धी जर नसेल तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून हे स्नान करत चला. चमत्कार तुम्ही स्वतः बघू शकता. तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडायला सुरुवात होईल. आता ज्यांच्याकडे पंचगव्य नाही त्यांनी काय करायचं, तर अशांनी या दिवशी पंचामृत टाकून स्नान केलं तरीही चालतं, कारण चतुर्थीला आपण बाप्पांना पंचामृतने स्नान घालत असतो आणि हेच पंचामृत जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. म्हणून तुम्ही जर पंचगव्य नसेल तर पंचामृतसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात.
आता ज्यांच्याकडे पंचगव्यही नाही, पंचामृतही नाही, तर अशांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वप्रथम थोडंसं गंगाजल टाकायचं, जे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. एक चमचाभर गंगाजल पाण्यात टाकायचं. थोडंसं दूध जे असतं तर ते दूध तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने गुरुग्रह हा मजबूत होतो असं म्हटलं जातं आणि यामुळे बघा आपल्या जीवनामध्ये संपत्ती वाढत जाते, गुरुग्रह हा मजबूत होतो, म्हणून थोडीशी हळद टाकायची. त्याचबरोबर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर थोडंसं गुलाबजल जे आहे तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. याने आपलं शरीर हे मजबूत होते आणि जीवनातील सर्व सुखसोयी आणि सुखसुविधा ज्या आहेत तर त्या व्यक्तीला मिळतात आणि नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. म्हणून थोडंसं गुलाबजल जे आहे तर ते आपल्या या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे. बघा, खडेमीठ हे टाकल्याने नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या स्वतःमधून निघून जाते. मीठ हे नकारात्मकता आपल्यामधली शोषून घेण्याचं काम करत असतं आणि यामुळे थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या वस्तू टाकल्या सांगितल्या तर या टाकून तुम्ही स्नान करू शकता किंवा पंचामृतने तुम्ही हे स्नान करू शकता किंवा पंचगव्य टाकून तुम्ही हे स्नान करू शकता. तिन्हींपैकी तुमच्याकडे ज्या वस्तू असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आणि स्नान करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. स्नान करून झालं की तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. असेल तर लाल शर्ट पॅन्ट तुम्ही घालू शकता. यानंतरनं आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांवरती सुद्धा तुम्हाला पंचामृतने अभिषेक करायचा आहे किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांकडे दोन्ही हात जोडून तुमच्या मनोकामनापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करून पहा आणि हे स्नान तुम्ही करणार आहे तेव्हा डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्याचबरोबर हे स्नान करताना बघा अंगाला तुम्हाला साबण लावायचा नाही किंवा शॅम्पू देखील तुम्हाला करायचा नाही. फक्त या वस्तू पाण्यात टाकायच्यात आणि या पाण्याने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. करून पहा, त्यास तुम्हाला खूप जास्त लाभ होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.